नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे कैरीचा मेथांबा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी खूपच चवीला चटाकेदार आणि अगदी चटपटीत असा, अगदी तुम्हाला जेवताना एक पोळी तुम्ही जास्त खाल असा आहे. चला आता आपण रेसिपीकडे वळूया. त्याच्यासाठी मी इथे एक कैरी, तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी घेताना कडक आणि ताजीच घ्यायची आहे, नरम सालीची घ्यायची नाही आहे. साल पहिले काढायची आहे त्याची, पिलरने आपण ह्याची साल काढूया. साल काढल्यानंतर त्याच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत बारीक, जास्त मोठ्या अशा ठेवायच्या नाही आहेत. अगदी आपण बटाट्याच्या फोडी करतो भाजीला त्याप्रमाणे करायच्या आहेत फोडी. आतमध्ये जी गोटी असते ती काढून टाकायची आहे, ती अजिबात घ्यायची नाही आहे गोटी. तर गॅसवर मी भांडं तापत ठेवलेलं आहे. तेल टाकायचं आहे, दोन चमचे तेल टाकायचं आहे. फोडणीमध्ये सुरुवातीला हिंग, एक चमचा मेथी दाणे. मेथांबा आहे म्हणजे मेथी दाणे असलेच पाहिजेत त्याच्यामध्ये. गॅस मीडियम करायचा आहे, जास्त हाय ठेवायचा नाही, नाहीतर फोडणी करपू शकते. एक चमचा राई, एक चमचा जिरे. आता याच्यावर आपल्याला लगेचच कैरीच्या फोडी ज्या केलेल्या आहेत त्या टाकायच्या आहे. जास्त फोडणी आपल्याला काळपट करायची नाही आहे, नाहीतर आपला मेथांबा कडवट होतो. साधारण त्याला फोडणीत मिक्स करून झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं आपल्याला त्याला वाफेवर शिजवायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघाल कलर चेंज झालेला आहे आणि आपल्या फोडी नरम झालेल्या आहेत. आता आपण इथे मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर, एक लहान वाटी गूळ घेतलेला आहे. मी ही गुळाची पावडर घेतलेली आहे ऑर्गॅनिक, तुम्ही किसलेलाही गूळ घेऊ शकता. मीठ चवीप्रमाणे. आणि परत सगळे मसाले मिक्स करून आपल्याला साधारण एक चमचा याच्यात आपण पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त थोडा रसरशीत हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता, पण मला असाच थोडा कोरडा आवडतो आणि तो जास्त दिवसही टिकतो कमी पाणी असेल तर. पाणी जास्त असेल तर आपल्याला लवकर संपवावा लागतो. आता परत साधारण दोन मिनटं आपल्याला सगळे मसाले मिक्स चांगले एकजीव होईपर्यंत गॅसवर झाकण ठेवून शिजवायचं आहे. बघा, दोन मिनिटांनंतर अगदी छान गूळ आपला आणि मसाले छान एकजीव झालेले आहेत. अगदी मस्त सुगंध दरवळलेला आहे आणि खूपच हा चटपटीत पोळीबरोबर, वरण भाताबरोबर किंवा लहान मुलांना अगदी तुम्ही ब्रेडमध्ये रोल करून दिला तरी अगदी चविष्ट लागेल. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.